नमस्कार मंडळी. मंडळी, या लोकांना हाकलून दिलं पाहिजे या भारत देशातून, कारण तर या भारत देशात यांनी कमाया केलेली आहेत. या भारत देशात पिक्चर काढले, आपल्या शरीराचं काय प्रदर्शन दाखवायचं ते दाखवलं आणि खूप काही कमाया करून घेतलेल्या आहे. खूप काही कमाया झाल्या, परंतु भारत देशाचं नाव यांच्याचमुळे खाली जात आहे. आज जे काही शाहरुख खान असेल, ते सलमान खान असेल आणि जे काही सैफ अली खान असेल, जे काही खान लोक असतील, या खान लोकांनी आतापर्यंत भारत देशाचा ते काही पहलगामचा हल्ला झाला त्या ठिकाणी एकही प्रतिक्रिया दिली नाही. आणि आता या बाईनं तर लाज सोडून दिलेली आहे. अक्षरशः हिने हिचा हद्दपार केलेली आहे. खरं तर हिच्यावर देशद्रोहाचा कारवाई व्हायला पाहिजे, जे काही गुन्हा आहे ते दाखल झाला पाहिजे. कारण तर भारत देशात राहायचं, प्रदर्शन करायचं, शरीराचं प्रदर्शन करायचं, कपडे छोटे घालायचे आणि खूप काही कमाई करायची आणि कमाई झाल्यानंतर हिने हिचे मुक्तफळं उधळलेले आहेत. आता या भारत देशाबद्दल हिला कोणतीही सहानुभूती राहिली नाही, आपुलकी सुद्धा राहिली नाही. आता हिने म्हणे भारत देशात काही नवरे नव्हते, बरेच लोकांना पत्नी भेटत नाहीत, मुली भेटत नाहीत. कदाचित या भारत देशात हिला एखादा नवरा भेटला असता आणि इथंच राहिली असती, परंतु हिनं असं नाही केलं. हिने पाकिस्तानचा नवरा शोधला. पाकिस्तानचा नवरा शोधल्यानंतर त्या ठिकाणी पैसा कमवण्याकरता त्या पाकिस्तानला गेली. आता पैसा कमवला त्या ठिकाणी तिला काय लळा लागला त्या पाकिस्तानचा आणि त्या नवऱ्याचा काही माहीत नाही. नवऱ्यानं काय दाखवलं असं काही माहीतच नाही. आता ज्या पद्धतीने पाकिस्तानला हिला काय खायला भेटलं हे सुद्धा माहीत नाही, परंतु पाकिस्तानची हिने गुणगानं सुरू केलेली आहे आणि हिने मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून डायरेक्ट पाकिस्तान की जय म्हणाली. आता या भारत देशात आल्यानंतर, भारत देशात कमाई केल्यानंतर, भारत देशात राहिली, भारत देशात जन्माला आली आणि मुस्लिम धर्म त्या ठिकाणी तिने स्वीकारला. बरं, हरकत नाही, तिला तिचं प्राधान्य आहे, तिला स्वातंत्र्य आहे, तिनं काय समाज कोणता धर्म स्वीकारायचा ते स्वीकारावा. परंतु भारत देशात आल्यानंतर हिने पाकिस्तानचे नारे दिले, भारत पाकिस्तान की जय, आणि त्याचबरोबर मी पाकिस्तानच्या सोबत आहे असं तिचं म्हणणं आहे. मग या सैफ अली खान, शाहरुख खान, ते काय काय खान आहेत आणि ही बाई आता परत एकदा भर पडली हिची. यांनी कमाई केलेली आहे, खूप काही कमाई झालेली आहे. यांनी अशी देशभक्तीचे पिक्चर काढलेले की अक्षरशः साधारण माणूस असेल त्याला सुद्धा वाटते की हे आपल्या भारत देशासाठी काहीतरी करतात. आता ज्या पद्धतीने हे खान लोक आहेत आणि ही बाई आहे, या बाईने खूप काही कमाई केली, या खान लोकांनी खूप काही कमाई केलेली आहे, परंतु यांना लाज वाटत नाही की भारत देशाबद्दल कोणी जर अपशब्द बोलत असेल त्याला वाचा फोडायचं काम यांचं आहे. कारण तर आपण त्यांना हिरो मानतो, आपला मानलेला हिरो ते आहेत, परंतु हे हिरो नसताना आता झिरो झालेले आहेत. आता ज्या पद्धतीने ही बाई बोलते, हिला सुद्धा कुठेतरी भारत देशात थारा मिळाला नाही पाहिजे, हिच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्या पद्धतीने ही बोलते, ज्या पद्धतीने भारत देशात येऊन पाकिस्तानचे गुण घालते आणि त्याच पद्धतीने भारत देशात येऊन पाकिस्तान की जय म्हणते, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कारण तर अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल आणि या भारत देशात राहून अशा पद्धतीने जर हे लोक वागत असतील तर त्याच्यावरती कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. भारत देशात राहून भारत देशाच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांना कायदा आणि धडा शिकवलाच पाहिजे. जय शिवराय.